आरळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. याच पार्श्वभूमीवर गोंडवाना न्यूज परिवाराने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. गोंडवाना न्यूज परिवाराचे आधार प्रतीक्षा कांबळे व मीराताई कांबळे यांच्या सौजन्याने प्राथमिक शाळा सिद्धार्थनगर आरळा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक गोंडवाना न्यूज परिवाराचे शिराळा प्रतिनिधी नानासाहेब कांबळे यांनी केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही, पेन तसेच शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आरळा गावचे ग्रामपंचायत सदस्य सौ माया कांबळे, नीता कांबळे, माधुरी कांबळे, डॉक्टर विनोद झाडे, नंदा झाडे, रवी झाडे, करंगुली गावचे सरपंच आम्रपाली नांगरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते बाळासाहेब शित्तूरकर, संत रोहिदास युवा महासंघ शाहूवाडी तालुका अध्यक्ष शिराळेवरून उमेश कारंडे, ज्ञानदेव कांबळे, चंद्रकांत कांबळे, भारतीय बौद्ध महासभा शिराळा माजी तालुका अध्यक्ष अशोक झाडे, तसेच शाळेचे मुख्याध्यापक शिवराज जाधव, शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गोंडवाना न्यूजसाठी नानासाहेब कांबळे, शिराळा.